आज आपण बनवणार आहोत हरभरा डाळीचे खमंग पिठले. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती पाण्यात घालून चार ते पाच तास भिजत घालणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, आपण चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे, त्याच्यासाठी लागणारी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडा लसूण घेतलेला आहे चार ते पाच पाकळ्या, थोडे जिरे घेतलेले आहे, कलर येण्यासाठी हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे चवीपुरते. नंतर आपण ही डाळ वाटून घेऊया. हे सर्व साहित्य दळून घेऊया. आता आपली डाळ छान भिजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे. आपण आता मिक्सरला वाटून घेऊया. त्याच्यानंतर आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जिरे, लसणाच्या पाकळ्या, मिरच्या आपण आता फोडणीसाठी तयार केलेले आहे. आता तुम्ही बघू शकता आपण कसे जाडसर दळून घेतलेले आहे पिठल्यासाठी. आता आपले तेल तापलेले आहे चांगले, आपण त्याच्यात जिरे मोहरी टाकून घेऊया. आपले जिरे मोहरी चांगले तडतडून झाले आहे. आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण, जिरं हे वाटण घालून घेऊया. चांगले परतून घेऊया. चांगले हलवत राहूया. ब्राऊन होईपर्यंत परतत राहूया, म्हणजे आपल्याला तिखट नाही लागणार. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही जास्त मिरच्या पण टाकू शकता. आता आपली मिरचीची पेस्ट चांगली परतून झालेली आहे. चवीपुरते मीठ टाकूया, हळद टाकूया कलर येण्यासाठी. चांगले हलवत राहूया. आता आपलं हे वाटण तयार झालेले आहे हरभऱ्याच्या डाळीचे जाडसर, ते टाकून घेऊया आपण. थोडेसे पाणी टाकूया.
शिजण्यापुरते पाणी घालूया. चांगले हलवत राहूया, म्हणजे आपले खमंग पिठले घट्ट होईल. पाच मिनिटे शिजवून घेऊया, झाकण ठेवूया. आता आपण असे फेटून घेऊया, चांगले घट्ट होईपर्यंत हलवत राहूया, म्हणजे आपले पिठले छान शिजते. पाच मिनिटे शिजू देऊया. वरतून कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून परत हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले खमंग हरभऱ्याच्या डाळीचे पिठले किती सुंदर झाले आहे. तुम्ही पण एकदा करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.